घटना घडते कि एक वाघाच बचड हे त्या मेंढपाळाच्या त्या मेंढ्यामध्ये येते आणि घरी आल्यावर त्या मेंढपाळाला कळत सगळ्या मेंढ्या बांधत असताना पण त्याच्यात आता ते लहान विचार मेंढ्रासारखं त्याला वाटत चला लहान ला आहे तर राहू द्या मेंढ्रा सोबतच हे वाघाचं बचड पुरत मेंढ्रा सोबतच दररोज जंगलात जातं सोबतच पुन्हा हळूहळू म्याव्या करायला लागतं चाल एकदा पक्क मेंढ्रो समतीचा प्रभाव शांतीचा प्रभाव कसा असतो बघा आणि मग ते पक्क मेंढरू होऊन जातं आणि मग एके दिवशी मात्र असं होतं ते मोठे मोठे होत जातात अक्षरशः ते मेंढरासारखं चारा खायला लागतं गवत खायला लागतं जसं मेंढरू वागतं जसं मेंढरू चालतं जसं मेंढरू ओरडतं तसे ते वागाचं वसर करतं पण एके दिवशी मेंढपाळ जंगलामध्ये गेल्यानंतर घटना अशी घडते की बरोबर त्या कळपावरच वाघाची खऱ्या वाघाचे जंगलातल्या आणि काय होत मेंढर सगळे पडून जातात ते वाघाचे हातात लागत वाघाच्या आमच्याच कंपनीत जमत नेमतं नाही मॅ आम्ही म्या कसला तू तो वाघ अस ना न वाघवीत काही नाही लागत मेंढ्रसारखाच मॅ म्या करायला त्याला घेऊन जात एका तळ्यामध्ये बघ तुझा चेहरा बघ माझा चेहरा ते बघत कसं वाटतंय सारखाच वाटतोय संगतीचा वाघाचा पछड्याच्या ठेवून देत आणि म्हणत अरे तू जंगलाचा राजेश वाघ आहेस तू माती आणि मग त्या क्षणाला हा वाघ जेव्हा डरकाळी फोडतो तेव्हा त्या वाघाची डरकाळी पाहून पछड सुद्धा डरकाळी फोडत आणि त्याला कळत अरे आपण जंगलाचे वाघ होतो मैदानावरचे वाघ आहेत बाबांनो मला हे सांगायचं होतं एवढं इकडून तिकडून येऊन इथे यायचं होतं मला आणि तुम्ही वाघ आहात सगळे दुर्दैवी असाय की तुम्ही मेंढरांच्या व्हॉट्सअप मध्ये गेलात आणि म्हणून तुम्ही नाराज झाला नाराज विराज काही होऊ नका निर्णय आपल्या बाजून आहे कारण जर शिक्षण खात्याचा सर्वोच्च आहे तो सर्वोच्च आहे ना दीपकजी केसरकर साहेबांपेक्षा शिक्षण खात्यात कोणी मोठा आहे का हे कोणी मोठे नाहीये आणि तो व्यक्ती येतो साईबाबाच्या गाण्याच्या अतिशय मंत्रमुग्धतेमध्ये आपल्याला शब्द देतो आणि मग शब्द देऊन मी करणार आहे महाराष्ट्र पाहिन या अशा पद्धतीचं वचन आहे साहेबांचं आणि मला खात्री म्हणून आहे की निश्चित शब्द पाळणारा हा हे व्यक्तिमत्व आपल्याला एक चांगला निर्णय देणार आहे मंत्रिमंडळाची बैठक अजूनही सुरू आहे